नमो चषक दोन हजार चोवीस राज्याचे ऊर्जावान उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या संकल्पनेतून राज्यस्तरीय नमो चषक दोन हजार चोवीस भव्य क्रीडा व सांस्कृतिक स्पर्धेचं आयोजन करण्यात आलं आहे. त्याअंतर्गत भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याची नावनोंदणी आज मान्यवर नामदार श्रीमान राधाकृष्ण विखे पाटील साहेबांच्या शुभ हस्ते होते.
राज्याचे उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, भारतीय जनता पार्टीचे प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब यांच्या सूचनेनुसार संपूर्ण महाराष्ट्रभर नमो चषक दोन हजार चोवीसचं आयोजन केलेलं आहे. या दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघामध्ये हे नमो चषक खेळवलं जाणार आहे. या नमो चषकचा शुभारंभ राज्याचे महसूल मंत्री व नगर जिल्ह्याचे पालक पालकमंत्री मान्य सन्माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आज शिर्डी येथे त्याचं ऑनलाईन नोंदणीचा शुभारंभ करण्यात आला आहे. अ, नगर जिल्ह्यातील सहा विधानसभामध्ये हा नमो चषक खेळ खेळवला जाणार आहे आणि प्रत्येक विधानसभामधून पन्नास हजार खेळाडू आम्ही या निमित्ताने खेळ अ, अ, ग्राउंडवर उतरवणार आहे. जास्तीत जास्त खेळाडूंनी या नमो चषकाचा लाभ घ्यावा, जास्तीत जास्त खेळाडूंनी या नमो चषकामध्ये सहभागी व्हावं, अशीच भारतीय जनता युवा मोर्चा उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने मी सगळं खे सर्व खेळाडूंना आव्हान करतो की आपण जास्तीत जास्त खेळाडूंनी याच्यामध्ये सहभाग घ्यावा.
राज्याचे ऊर्जावान उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब व भारतीय जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष आमदार चंद्रशेखरजी बावनकुळे साहेब तर यांच्या संकल्पनेनुसार तसेच भारतीय जनता पार्टीचे महामंत्री व युवा मोर्चाचे प्रभारी माननीय विक्रांतजी पाटील तसेच युवा मोर्चाचे प्रदेशाचे अध्यक्ष राहुल भैया लोणीकर यांच्या मार्गदर्शनामध्ये भारतीय जनता पार्टीच्या वतीने व युवा मोर्चाच्या वतीने भव्य नमो चषक राज्यस्तरीय क्रीडा व सांस्कृतिक महोत्सवाचे आयोजन करण्यात आले आहे. स या क्रीडा महोत्सवाच्या अंतर्गत संपूर्ण राज्यामध्ये एक कोटी युवकांना भारतीय जनता युवाच्या माध्यमातून मैदानात उतरण्याचा संकल्प युवा मोर्चाच्या वतीने करण्यात आला आहे. त्याचाच एक भाग म्हणून या खेळाडूंची नोंदणी अभियान आज उत्तर नगर जिल्ह्याच्या वतीने माननीय नामदार राधाकृष्णजी विखे पाटील साहेब यांच्या शुभ हस्ते आज संपन्न झाला आहे. मी या निमित्ताने सर्व जिल्ह्यातील युवकांना आवाहन करतो की आपण मोठ्या संख्येने या स्पर्धेमध्ये सहभागी होऊन आपले उत्तम आपले व आपल्या देशाचे स्वास्थ्य उत्तम ठेवावे व ही स्पर्धा यशस्वी करावी असं आवाहन करतो.
भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या महाराष्ट्र राज्यामध्ये नमो चषकचं आयोजन करण्यात आलेलं आहे. युवा मोर्चाच्या माध्यमा माध्यमातून आमच्या जिल्ह्याचे जिल्हाध्यक्ष माननीय योगेशजी गोंदकर, त्याचप्रमाणे युवा मोर्चाचे प्रदेश का प्रदेश सचिव माननीय किरणजी बोराडे यांच्या नेतृत्वाखाली या ठिकाणी उत्तरनगर जिल्ह्याच्या जिल्ह्याच्या वतीनं या ठिकाणी आत्ताच योगेश भाऊंनी सांगितलं का प्रत्येक विधानसभा मतदारसंघामध्ये पन्नास हजार तरुणांना या ठिकाणी प वेगवेगळ्या खेळामध्ये या ठिकाणी खेळवले जाणार आहे आणि या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या वतीनं या ठिकाणी तरुणांना चांगल्या प्रकारची संधी उपलब्ध दे करून देण्याचा प्रयत्न या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने घेतलेला आहे. त्यामध्ये सर्व तरुणांनी चांगल्या प्रकारचा सहभाग नोंदवावा. आपल्या असलेल्या प्रत्येक कलेला या ठिकाणी भारतीय जनता पार्टीने वाव दिलेली आहे. म्हणून मी आपल्या सगळ्या मतदारसंघातील तरुणांना विनंती करतो का भारतीय जनता युवा मोर्चाने आयोजित केलेल्या या नमो चषकमध्ये भाग घेऊन या ठिकाणी आपण सगळ्यांनी सहकार्य करावा हीच विनंती करतो.